पुन्हा सुरुवात करायची का? नमस्कार बालमित्रांनो, मी अंजली यादव पुन्हा एकदा तुमच्यासमोर नवीन विषयासह आणि नवीन घटक घेऊन येत आहे. आणि आपला आजचा विषय आहे विषय इंग्रजी आणि आपल्या घटकाचं नाव आहे Formation of words using given alphabets. आपल्या नवीन घटकाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला सगळ्यांना एकच गोष्ट सांगायची आणि ती म्हणजे आपलं एज्युब्रिज चॅनेल जे आहे वाळवा पंचायत समिती इस्लामपूरमार्फत अतिशय सुंदर सुंदर व्हिडिओज आणि अतिशय तज्ज्ञ मार्गदर्शक जे अभ्यासपूर्ण अशी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. तर आपल्या ह्या एज्युब्रिज चॅनेलला सगळ्यांनी लाईक करायचे, शेअर करायचं आणि सगळ्यांनी काय करायचं आहे, सबस्क्राईब करा की जेणेकरून काय होईल बाळांनो, जे जे नवीन नवीन व्हिडिओज आपण ह्या एज्युब्रिज चॅनलमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय ते तुम्हाला पुन्हा पुन्हा पाहता येईल आणि तुमची जी काय आहे गुणवत्ता, समजा एखादा घटक नाही समजला तर पुन्हा तुम्हाला तो रिपीट बघता येईल आणि तुमची गुणवत्ता तुम्हाला वाढवण्यासाठी तुमचा अतिशय मोलाचा सहभाग एज्युब्रिज चॅनलमार्फतचा हे करतोय. तर तुम्ही काय करायचं आहे, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे, तर मग चला आपण आपल्या नवीन विषयाला, नवीन घटकाला सुरुवात करूया. ठीक आहे, बघा आज आपण शिकणार आहोत इयत्ता 5वी स्कॉलरशिप हा विषय आणि आपल्या घटकाचं नाव मी आत्ताच सांगितलं की Formation of words using given alphabets. आता सगळ्यात महत्त्वाचं बाळांनो, आत्तापर्यंत आपण जेवढ्या स्पर्धा परीक्षा दिल्या त्याच्यामध्ये आपण हे बघितलं की इंग्रजी विषय म्हटलं की प्रश्न जे असतात ते मराठीतूनही दिलेले असतात आणि इंग्रजीतूनही दिलेले असतात, बरोबर की नाही? मग आपण काय करतो, पटकन आपल्याला मराठी लगेच समजतं म्हणून मराठी प्रश्न वाचतो आणि मग आपण ते उत्तर शोधण्याचा प्रयत्न करत असतो. पण 5वी स्कॉलरशिपच्या पेपरमध्ये आपल्याला काय करायचं आहे, मराठीमधून प्रश्न दिलेले नसतात आणि त्याच्यामुळं सुरुवात करत असतानाच म्हणजे अभ्यास करत असतानाच आपल्याला काय करायचं आहे बाळांनो, की आपण इंग्रजीमधून प्रश्न वाचण्याचा जास्तीत जास्त सराव करायचा आहे. तुम्ही जे पुस्तक रेफर करत असाल त्याच्यामध्ये मराठीतून दिलं असेल पण ते मराठीकडे जायचं नाही. मी आपली मातृभाषा जरी मराठी असली, तुम्हाला पटकन समजत असलं तरीही परीक्षेमध्ये तुम्हाला तो प्रश्न समजावा यासाठी आपण काय करायचं आहे, तर आत्तासुद्धा तुम्ही ज्यावेळी सराव करता त्यावेळी ते प्रश्न इंग्रजीतून वाचण्याचा सराव करा. त्यानंतर एखादा शब्द कळाला नसेल तर तुमच्या शिक्षकांना विचारा की जेणेकरून काय होईल, परीक्षेमध्ये तुम्ही गोंधळून जाणार नाही. ठीक आहे, तर मग चला, मी सौ अंजली यादव, माझ्या शाळेचं नाव आहे जिल्हा परिषद शाळा नंबर 1 पेठ आणि आज आपण आपल्या घटकाला सुरुवात करूया. ठीक आहे, बघा सगळ्यात पहिल्यांदा लक्षात काय ठेवायचं आहे बघा, let's understand काय लक्षात ठेवायचं आहे, काय समजून घ्यायचं आहे की हा घटक सोडवत असताना की ह्या घटकातून आपल्याला नेमकं काय परीक्षेमध्ये कशासाठी हा घटक आहे तर तो समजून घेऊयात आपण, किंवा तो घटक सोडवत असताना आपल्याला नेमकं काय करायचं आहे हे समजून घेऊयात. आता तुम्ही म्हणाल मॅडम सगळं तुम्ही इंग्रजीतून लिहिले, आम्हाला काहीच कळणार नाही, पण म्हणून आपण काय करणार आहोत की तो सगळे शब्द समजून घेणार आहोत. ठीक आहे, चला आपण सुरुवात करू. बघा, let us understand काय समजून घ्यायचं आहे. बघा की ह्या घटकामध्ये आपल्याला काय करायचं आहे, using the given alphabets we should make a meaningful word. म्हणजे काय बघा की meaningful word using the given alphabet. कुठले कुठले शब्द नवीन आले बघा तुम्हाला, कुठले कुठले शब्द नवीन येतात. अल्फाबेट, एक मिनिट बाळांनो, आले की ठीक आहे. बघा अल्फाबेट हा शब्द तुम्हाला येऊन गेलेला आहे, बरोबर. अल्फाबेट म्हणजे काय बघा, तुम्ही जी ABCD लिहिता है की नाही, A to D लिहिता, ते काय आहे, त्याला आपण म्हणतो कधी अल्फाबेट्स म्हणतो. तर हे जे अल्फाबेट्स आहेत असे अल्फाबेट्स असतात, त्याच्यातून काय करायचं आपल्याला, we should meaningful word. Meaningful याचा अर्थ असला पाहिजे, अर्थ पाहिजे, अर्थपूर्ण शब्द तयार झाला तरच तिथं उपयोग आहे. किंवा आपण एखादं स्पेलिंग चुकू शकतो तिथं, तर ते स्पेलिंग चुकीचं आलं तरीसुद्धा आपला प्रश्न चुकणार आहे. आणि म्हणून असं म्हटलंय की युजिंग the given alphabets, ते लेटर्स घेऊन अल्फाबेट्स घेऊन आपल्याला काय करायचं आहे, we should make a meaningful word, एक अर्थपूर्ण शब्द असा तयार करता आला पाहिजे. ठीक आहे, नेक्स्ट बघूया आपण काय करायचं आहे. The newly framed word should be meaningful. आता नवीन शब्द आपण तयार तर केला, बरोबर की नाही. न्यूली फ्रेम्ड वर्ड म्हणजे आपण नवीन शब्द फ्रेम केला, तयार केला, तर तो शब्द कसा असला पाहिजे, मिनिंगफुल. आता शब्दाचा अर्थ सांगितला, मिनिंगफुल म्हणजे तो नवीन झालेला शब्द सुद्धा अर्थपूर्ण असला पाहिजे, अर्थपूर्ण असला पाहिजे. ठीक आहे, आता नेक्स्ट बघूया काय आहे. The word should fulfil the given conditions. कधी कधी परीक्षेमध्ये पेपरमध्ये तुम्हाला काही कंडिशन्स घातलेल्या असतात, तर त्या कंडिशन्स काय झाल्या पाहिजेत, पूर्णपणे त्या फॉलो झाल्या पाहिजेत, तरच आपलं उत्तर बरोबर येणार आहे. ठीक आहे, म्हणून असं म्हटलंय की the word should fulfil the given conditions. Okay, ठीक आहे, बघा पुढं काय आहे. Sometimes the incomplete word is given with missing letters. आता मिसिंग लेटर्स म्हणजे काय बघा, मिसिंग म्हणजे हरवणे, बरोबर की नाही. मिस झालं आपल्याकडून एखादी गोष्ट आपण म्हणतो की नाही, तसं मिसिंग लेटर्स.
लेटर्स आत्ताच सांगितलं, अल्फाबेट्स आणि लेटर्स एकच. ठीक आहे. तर मिसिंग लेटर्स कधी कधी दिलेले असतात, काही ठराविकच अक्षरं त्यातली दिलेली असतात आणि आपल्याला काय करायचं असतं की ते इनकम्प्लीट जो वर्ड आहे तो कंप्लीट करायचा असतो. ठीक आहे. पुढं काय सांगितले बघा, The students should fill the correct letters so that the newly framed word is meaningful. आणि विद्यार्थ्यांना काय करायचं असतं की जे मिसिंग लेटर्स आहेत ते मिसिंग लेटर्स इथं ॲड करून करेक्ट लेटर्स म्हणजे आपल्याला तिथं टाकायचे आहेत आणि so that the newly form word is meaningful. आणि मग तो आपला शब्द कसा होईल, अर्थपूर्ण शब्द तयार होईल. लक्षात आलं? आपल्याला ह्या घटकामध्ये जास्तीत जास्त काय असणार आहेत, एकतर मिसिंग लेटर्स असणार आहेत किंवा अल्फाबेट्स, म्हणजे प्रश्नसुद्धा आपण त्यावर आधारित घेणार आहोत. त्यामुळे त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीचे प्रश्न ह्या घटकावर विचारले जातात. आता घटकाला सुरुवात तर केली आपण, आपल्याला समजलं की ह्या घटकामध्ये काय काय आहे. पण बऱ्याचदा असं होतं की आपण चौथीपर्यंत मराठीचा जास्तीत जास्त वापर केल्यामुळे होतंय काय बाळांनो की आपण काय करतो की बऱ्याच वेळा प्रश्नच आपल्याला समजत नाही. मग अशा वेळी काय करायचं, तर अशा वेळी काय करायचं आहे बघा की आपल्याला असे शब्द शोधून काढायचे आहेत की ते वारंवार काय होतात, वारंवार आपल्या परीक्षेमध्ये येतात आणि मग पटकन वाचला की तो आपल्याला शब्द लक्षात येतो. आता असे काही ठराविक शब्द मी शोधून काढलेत की जे पेपरमध्ये किंवा प्रश्नामध्ये वारंवार आलेले असतात. असे शब्द कुठले आहेत ते थोडेसे आपण बघूया. थोडंसं कलर चेंज करते कारण बॅक साईड पण निधीचं आहे. ओके, ठीक आहे, चला बघा असे कुठले शब्द आहेत की जे वारंवार येतात परीक्षेमध्ये किंवा प्रश्नामध्ये असतात. तर पहिला शब्द आहे सिलेक्ट किंवा त्यालाच मी ऑब्लिक केले चूज. कधी कधी चूज शब्द वापरलेला असतो, कधी कधी सिलेक्ट शब्द वापरलेला असतो. ठीक आहे, मग त्याचा अर्थ काय बरं, सिलेक्ट करा, चूज करा, याचा अर्थ काय, निवडणे किंवा निवडा, याचा अर्थ आहे निवडा. फार तर तुम्ही लिहून घेऊ शकताय, ऐकत ऐकत लिहून सुद्धा घेऊ शकताय की असे कुठले शब्द आहेत की जे वारंवार पेपरमध्ये येतात आणि मग पुन्हा ज्यावेळी ते शब्द येतील त्यावेळी आपण ते वाचू शकतो, इझिली प्रश्न वाचू शकतो आणि मग आपल्याला तो प्रश्न लगेच समजू शकतो. म्हणून आपण असे शब्द काही निवडक घेत आहोत. ठीक आहे, तर सिलेक्ट किंवा चूज करणे म्हणजेच काय, निवडणे किंवा तो शब्द निवडा किंवा अक्षर निवडा असा प्रश्न आलेला असतो. ठीक आहे, नंतर आहे ऑप्शन्स किंवा अल्टरनेटिव्ह. हा शब्द नेहमी येतो बघा की अल्टरनेटिव्ह, पण मुलांना एवढा मोठा शब्द म्हटलं की आपण थोडंसं घाबरतो, पण घाबरून जायची गरज नाही. सतत येतो तो प्रश्न, सतत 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 शब्द आला की आपल्याला अगदी पाठ होऊन जातं. मग अल्टरनेटिव्ह किंवा ऑप्शन्स म्हणजे काय, तर आपल्याला खाली जे चार पर्याय दिलेले असतात बाळांनो, त्या पर्यायांना असं म्हटलेलं असतं अल्टरनेटिव्ह किंवा त्याला म्हटलेलं असतं ऑप्शन्स.
हां, you given options म्हटलेलं असतं किंवा गिवन अल्टरनेटिव्ज असं म्हटलेलं असतं. म्हणजेच याचा अर्थ ऑप्शन्स किंवा अल्टरनेटिव्ह याचा अर्थ आहे पर्याय. खाली दिलेले जे तुम्हाला चार पर्याय असतात त्या पर्यायांना काय म्हटलेलं आहे? अल्टरनेटिव्ह किंवा ऑप्शन्स असं म्हटलेलं असतं. ठीक आहे. आता ह्याच घटकावर आधारित अजून एक शब्द वारंवार येतो, तो म्हणजे आहे पझल. पझल सुद्धा विचारली जाते बाळांनो ह्या घटकावर आधारित. अतिशय सोपे प्रश्न असतात, पण आपण समजून न घेतल्यामुळं, आपल्याला न समजल्यामुळं आपल्याला काय होतं की तिथं मार्क्स कमी पडतात आणि मग एखाद दुसऱ्या मार्काने आपण काय होतो, कधी कधी मेरिटमध्ये येण्या वाचून राहतो. आणि मग आपल्याला त्याच्यासाठी काय करायचं आहे, एकही प्रश्न, जे 25 प्रश्न इंग्रजीचे विचारलेले असतात, एकही प्रश्न चुकवायचा नाही आहे. त्याच्यासाठी आपण ही एवढी तयारी करतो. ठीक आहे. चला, पझल म्हणजे काय बरं? तर पझल याचा अर्थ असतं कोडे. कधी कधी तुम्हाला कोडं दिलेलं असतं बघा, आणि त्या कोड्यामध्ये एखादं मिसिंग लेटर किंवा मिसिंग अल्फाबेट काय केलेला असतो, दिलेला असतो आणि मग तो तुम्हाला खालच्या अल्टरनेटिव्हजमधून किंवा ऑप्शन्समधून शोधायचा असतो. ठीक आहे. नेक्स्ट जाऊया आपण लेटर्स. मगाशी आलेला शब्द आहे तो लेटर्स, म्हणजे आपले जे A to Z जे लेटर्स आहेत त्यांनाच आपण काय म्हणतो, लेटर्स म्हणतो. किंवा अजून एक शब्द मी मगाशी सांगितला, अल्फाबेट्स. ठीक आहे. अल्फाबेट्स किंवा लेटर्स म्हणजे आपलेली अक्षरं, इंग्रजी अक्षरं सगळी. ठीक आहे, अक्षरे. नंतर जाऊया करेक्ट. करेक्ट याचा अर्थ काय की खालीलपैकी करेक्ट शब्द किंवा निवडायचा असतो तुम्हाला, सिलेक्ट करेक्ट ऑप्शन असं कधी कधी म्हटलेलं असतं. तर करेक्ट म्हणजे बरोबर अशी जोडी किंवा जोडी विचारली असेल किंवा काही विचारलं असेल तर करेक्ट म्हणजे योग्य उत्तर किंवा बरोबर उत्तर आपल्याला शोधायचं असतं. ठीक आहे. नेक्स्ट, हा शब्द तर नेहमी येत असतो, वर्ड. वर्ड याचा अर्थ शब्द. वर्ड म्हणजे खाली काही शब्द दिलेले आहेत असं म्हटलेलं असतं प्रश्नामध्ये, याचा अर्थ शब्द, वर्ड शब्द. ठीक आहे. नंतर कुठला शब्द आलेला आहे पहा, मीनिंगफुल. हा शब्द मी मगाशी पण वाचला. मीनिंगफुल म्हणजेच अर्थपूर्ण, अर्थपूर्ण, मीनिंगफुल अर्थपूर्ण. ओके. आणि शेवटचा शब्द आहे तो म्हणजे रिअरेंज. रिअरेंज करा म्हणजे काय की पुन्हा तो शब्द काय करा, पुन्हा अरेंज करा म्हणजे पुन्हा तो फॉर्म करा नवीन पद्धतीनं, असा तो रिअरेंज करणं म्हणजे पुन्हा तयार करणं, नवीन शब्द तयार करणं या अर्थानं. ठीक आहे. देऊ का लिहून पहा, नवीन रिअरेंज करणं, नवीन तयार करणं, नवीन तयार करणे. आता ह्या व्यतिरिक्त अजूनही बरेच शब्द आहेत, ते सुद्धा वारंवार आलेले असतात. तर काही जे अगदी तुम्हाला थोडेफार अवघड वाटतात असे काही शब्द मी आता उदाहरणादाखल इथं घेतलेले आहेत आणि ते तुम्हाला समजले असतील अशी अपेक्षा करते. ठीक आहे. आता हेच वारंवार शब्द आपल्या खाली जे मी आता प्रश्न घेतलेले आहेत त्याच्यामध्ये आलेले आहेत बघा, म्हणजे आपल्याला काय होईल जेणेकरून ते प्रश्न समजायला सोपं जाईल. ठीक आहे, चला बघूयात आपण प्रश्नांना सुरुवात करूया. And the first question is, बघा इन्स्ट्रक्शन्स दिलेली आहे, काय दिलेली आहे पाहूयात आपण. Select the correct group of missing letters in the given words. आता काही वर्ड्स दिलेले आहेत इथं, बरोबर, इथं वर्ड्स दिलेले आहेत आणि ह्याच्यात काय झालेलं आहे, करेक्ट ग्रुप आपल्याला शोधायचा आहे मिसिंग लेटर्सचा. मिसिंग लेटर्स दिलेत बघा, शब्द पूर्ण दिलेत का नाही? इथं हा शब्द, इथं दोन अक्षरं गाळलेली आहेत, इथं दोन अक्षरं गाळलेली आहेत, इथं दोन अक्षरं गाळलेली आहेत आणि चौथ्या शब्दामध्ये सुद्धा दोन अक्षरं गाळलेली आहेत. आणि आपल्याला काय करायचं आहे की तिथले ते मिसिंग लेटर्स शोधायचे आहेत. अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बाळांनो लक्षात ठेवा की आपली इंग्रजी या विषयामध्ये जास्तीत जास्त मास्टरी तुम्हाला हवी असेल, आपले सगळे प्रश्न बरोबर यावेत असं वाटत असेल तर आपली शब्दसंपत्ती ही वाढवलीच पाहिजे. आणि त्यामुळे तुमचे शिक्षक ज्यावेळी तुमचे धडे वगैरे तुमचे पूर्ण करत असतात, शिकवत असतात, त्यावेळी त्याच्यामध्ये जे नवीन नवीन शब्द येतात ना ते नेहमी काय करायचे, आपल्या वहीमध्ये लिहायचे, अर्थासहित उच्चारासहित. लक्षात घ्या की जेणेकरून ते शब्द पुन्हा आले तर आपण ते विसरणार नाही, आपल्याला तो परफेक्ट लक्षात राहील. आणि व्होकॅब्युलरी जर आपली चांगली असेल तर आणि तरच आपण अशा प्रकारचे प्रश्न सोडवू शकतो. आता मिसिंग लेटर आपल्याला शोधायचा आहे, बघूयात आपण ह्या चारही शब्दामध्ये मिसिंग लेटर्स आहेत आणि मग ते कुठले बरं येतील तर बघा. आणि सगळे शब्द कसे दिलेत बघा, हे परीक्षेला विचारलेला प्रश्न आहे. बघा इथं पण जास्त मोठा शब्द दिसतोय, इथं दिसतोय, इथं दिसतोय आणि इथं सुद्धा दिसतोय. आता काय करायचं, आता आम्हाला तर समजत नाहीये, मग अशा वेळी काय करायचं बघा, पर्यायाकडून आपण उत्तराकडे जाण्याचा प्रयत्न करूयात. समजा तुम्हाला नाही समजला तो शब्द, अशा वेळी तुम्ही काय करणार, पर्याय बघायचे बाळांनो, काय आहेत पर्याय. समजा आपण पहिला पर्याय बघितला, पहिला पर्याय घेऊयात आपण. पहिला आहे ई आणि ए. काय आहे? ई आणि ए. जर आपण इथं ई आणि ए हे अक्षर टाकलं तर कुठला शब्द तयार होतोय बघा, ऑपरेशन हा शब्द तयार होतोय की नाही बघा. कुठला शब्द तयार होतोय? ई आणि ए घातला तर ई आणि ए, बघा कुठला शब्द तयार झाला, ऑपरेशन. ऑपरेशन हा शब्द आहे, बरोबर की नाही? फाउंड अ पीनट ह्या कवितेमध्ये ऑपरेशन हा शब्द आलेला आहे. हे जे शब्द असतात ते तुमच्या पाठ्यपुस्तकातीलच असतात बाळांनो, पाठ्यपुस्तकाच्या बाहेरचं विचारलं जात नाही आणि त्याच्यामुळे जास्तीत जास्त इंग्रजीच्या तासाला पूर्ण लक्ष देऊन सगळे शब्द समजून घे राहा, म्हणजे तुमच्या हे प्रश्न लक्षात येतील. ठीक आहे, आपल्या लक्षात आलं की पहिला ऑप्शन तर EA हे आपलं बरोबर आहे. आता आपण दुसऱ्या शब्दाकडे जाऊया. दुसऱ्या शब्दामध्ये जर आपण ह्याच्यातलाच I I हे जे अक्षर घातली तर शब्द कुठला तयार होतोय का? नाही, त्याला काहीच अर्थ होणार नाहीये. बघूयात आपण मग, म्हणजे आपला पर्याय अल्टरनेटिव्ह नंबर 1 हा कॅन्सल झालेला आहे, हा येत नाही. पण आपल्याला हे कळालं की पहिला पर्याय जो आहे तो EA हा येतोय. मग EA पहिल्यांदा कुठं दिलंय? इथं दिलंय का 2 नंबरच्या अल्टरनेटिव्हमध्ये? नाही. चौथ्या नंबरमध्ये दिले का EA सुरुवातीला? नाही. कुठं आलेला आहे? आता तिसऱ्या पर्यायात EA आलेला आहे. आपण काय करूया, EA बरोबर आहे, आपलं पहिलं ऑपरेशन येतो शब्द हे लक्षात आले. आता ह्यातलाच आपण काय करूया, दुसरं जे लेटर्स दिले ते घालून बघूयात. आता ते आहेत O आणि A. जर इथं O आणि A ही अक्षरं घातली तर कुठला शब्द तयार होतोय बाळांनो? बघा कुठला शब्द तयार होतोय? स्टमक, बरोबर की नाही? म्हणजे हा सुद्धा एक अर्थपूर्ण शब्द तयार झालेला आहे. आता त्यातलंच पुढचे कुठले आलेले आहेत अक्षर? I I. इथं समजा आपण आय आणि इथं सुद्धा आय ही अक्षरं घातली तर कुठला शब्द तयार होतोय बघा, डिसिप्लिन, बरोबर की नाही? झाला अर्थपूर्ण शब्द तयार, डिसिप्लिन. नंतर बघा शेवटचे आहेत ओ आणि ए. इथं आपण ओ आणि ए ही अक्षरं घातली, ओ आणि ए, तर हा शब्द झाला ॲस्ट्रॉनॉट, बरोबर की नाही? ॲस्ट्रॉनॉट म्हणजेच अंतराळवीर. लक्षात आलं? समजलं सगळ्यांना? अशा पद्धतीने आपण पहिला प्रश्न समजून घेतलेला आहे. आपण काय केलं, नाही आपल्याला समजलं तर आपण कुठे आलो, ह्या चार पर्यायापैकीच एक उत्तर असणार आहे, हे फिक्स आहे की नाही, ह्या चार अल्टरनेटिव्हमधलंच एक उत्तर असणार आहे. आणि म्हणून आपण काय केलं, पर्यायाचा विचार करून आपण प्रश्नापर्यंत किंवा त्या उत्तरापर्यंत पोहोचलेलो आहोत. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात आपण. बघा हा सुद्धा परीक्षेला विचारलेला प्रश्न आहे. बघा काय विचारलेला आहे, Write down the names of colors by rearranging the letters. Rearranging letters, मगाशीच्या शब्दांचे सगळे अर्थ सांगितले मी तुम्हाला. त्यानंतर बघा काय करायचं आपल्याला, write down the names of colors. Colors म्हणजे रंग, माहिती आहे आपण शिकलोय, कलर्स म्हणजे काय, रंग. आणि त्या रंगाचं नाव आपल्याला काय करायचं आहे, रिअरेंज करायचं आहे. हे लेटर्स काय करायचे आहेत आपल्याला, रिअरेंज करायचे आहेत आणि ह्याच्यातून आपल्याला रंगाचं नाव शोधून काढायचं आहे. अतिशय सोपा प्रश्न आहे, सगळ्यांच्या लगेच लक्षात आला असेल आणि तुम्ही उत्तरही तुमच्या शिक्षकांना दिलं असेल काय आहे. अर्थातच ह्याच्यातला कुठला अल्टरनेटिव्ह येणार आहे, ग्रे येतोय का बघा. ग्रेमध्ये इथं वाय आलेला आहे. ग्रे जरी रंगाचं नाव असलं तर ह्याच्यामध्ये वाय हे अक्षरच नाही आहे, त्यामुळे अल्टरनेटिव्ह वन तर येणार नाहीच आहे. आता बघा कुठला आहे? GREEN होतंय की नाही शब्द बघा तयार, GREEN. याचाच अर्थ अल्टरनेटिव्ह नंबर 2 हा काय आहे? आपला योग्य पर्याय आहे. ग्रीन. ग्रीन म्हणजे हिरवा, बरोबर. ठीक आहे, चला आपण आपला हा सोपा प्रश्न होता बघा ना, थोडंसं आता नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊयात. तुम्ही ह्याचं उत्तर लगेच दिलं असेल बघा, तुम्हाला 2 मार्क सहज मिळाले त्या प्रश्नाचे, आहे की नाही? चला आपण नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. तिसरा प्रश्न आपला आहे, pick up the first alphabet. Alphabet मगाशी येऊन गेलेला आहे शब्द अल्फाबेट म्हणजे अक्षर, लेटर म्हणजे सुद्धा अक्षरच आणि अल्फाबेट म्हणजे सुद्धा अक्षरच. पिकअप काय करायचे आहेत आपल्याला? घ्यायचे आहेत, पिकआउट करायचे आहेत. काय करायचे आहेत? The first alphabet, first म्हणजे पहिलं, पहिलं अल्फाबेट किंवा पहिलं अक्षर आपल्याला घ्यायचं आहे. ऑफ इच वर्ड, प्रत्येक शब्दातलं पहिलं अक्षर घ्यायचं आहे. To form the new word and choose correct option. बघा काय सांगितलेलं आहे त्यांनी की प्रत्येक शब्दातलं, प्रत्येक वर्डमधलं फर्स्ट लेटर किंवा फर्स्ट अल्फाबेट म्हणजे पहिली अक्षरं घ्यायची आहेत आणि जो शब्द तयार होईल तो काय आहे, त्याच्यावरून तो काय आहे हे ओळखायचं आहे. चला तर मग आपण आधी पहिली पहिली अक्षरं घेऊयात. चला, ह्या लायन ह्या शब्दामध्ये पहिलं अक्षर कोणतं आलं आपल्याला? एल. नंतर आऊल, आऊल ह्याच्यातलं पहिलं अक्षर आहे ओ. नंतर टेबल शब्द आलेला आहे, टेबलचं पहिलं अक्षर आहे टी. त्यानंतर अम्ब्रेला शब्द आलेला आहे, अम्ब्रेलाचं पहिलं अक्षर आहे यू. यू. आणि सन हा शब्द आलेला आहे, सनचं पहिलं अक्षर आहे यस. आता शब्द तयार झाला आपला. हा.